एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे, देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस, अजित आशाताई अनंतराव पवार. मार्च महिन्यात मंत्रालयातल्या दालनाबाहेर बदललेल्या अशा पाट्या दिसल्या, कारण सगळ्या शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लिहिणं बंधनकारक करण्यात आले. आता एक मे दोन हजार चोवीस पासून हा निर्णय लागू झाला. हा निर्णय लागू होताच अनेकांना प्रश्न पडला की आता आम्हाला आमची सगळी कागदपत्र बदलावी लागणार का, आता आम्हाला आमची सगळी कागदपत्र नव्याने काढावी लागणार का, असे अनेकांनी सोशल मीडियावरून प्रश्न विचारले. अनेकांनी असाही विचारलं की आता लग्न झालेल्या महिलांनी तिचं नाव कसं लिहायचं, म्हणजे आधी स्वतःचं नाव, त्यानंतर आईचं नाव लावून नवऱ्याचं नाव आणि त्याचं आडनाव लावायचं का, असे अनेक प्रश्न विचारण्यात आले. तुम्हाला असे प्रश्न पडले का? तर त्याचेच उत्तरं, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओतून घेऊयात. पण त्याआधी कोणत्या कागदपत्रांवर आईचं नाव लिहिणं बंधनकारक करण्यात आलंय त्यावर एक नजर टाकूयात. महाराष्ट्र सरकारनं गेल्या मार्च महिन्यात चौथं महिला धोरण लागू केलं. या अंतर्गत सगळ्या शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लिहिणं बंधनकारक करण्यात आलं. म्हणजेच आधी तुमचं नाव असेल, मग तुमच्या आईचं नाव आणि मग वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात हे नाव लिहिणं बंधनकारक करण्यात आले. म्हणजे याआधीही महाराष्ट्रात कागदपत्रांवर आईचं नाव होतं, पण त्यासाठी एक वेगळा स्तंभ होता. पण आता नाव लिहिण्याचे स्वरूप आहे ते बदलण्यात आले. अर्थातच महिला सन्मानाचा विषय असल्यानं या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागत केलं. पण शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लिहिणं जे बंधनकारक करण्यात आले ते त्यामध्ये कोणकोणत्या कागदपत्रांचा समावेश आहे याचाही उल्लेख सरकारनं जो जी आर काढलाय त्या जी आर मध्ये आहे. तर सरकारच्या जी आर नुसार जन्माचा दाखला, शाळेत प्रवेश करताना भरायचा अर्ज, सर्व शैक्षणिक कागदपत्र, जमिनीचा सातबारा आणि प्रॉपर्टीची सर्व कागदपत्र, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिप, शिधापत्रिका वाटप म्हणजेच रेशन कार्ड, मृत्यूचा दाखला, या सगळ्या कागदपत्रांवर आईचं नाव लिहिणं, वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लिहिणं बंधनकारक करण्यात आले.
पण आता मग ही सगळी कागदपत्रे तुम्हाला नव्याने काढावी लागणार का? तर याबद्दलही शासनाने काढलेल्या जी आर मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की आता आधी स्वतःचं नाव, स्वतःच्या नावानंतर आईचं नाव आणि वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात तुम्हाला हे नाव लिहिणं बंधनकारक करण्यात येत आहे. पण हा शासन निर्णय जो आहे तो एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्म झालेल्या व्यक्तींनाच लागू होईल. म्हणजेच याचाच अर्थ असा होतो की तुमच्याजवळ आता सगळी जी कागदपत्र आहे ती तुम्हाला बदलावी लागणार नाही, त्यात कुठलाही बदल करावा लागणार नाही, कारण एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या बालकांनाच हा निर्णय लागू होतो. पण आता कागदपत्र तर बदलावी लागणार नाही, मग लग्न झालेल्या महिलेने तिचं नाव कसं लिहायचं? आधी स्वतःचं नाव, मग आईचं नाव आणि मग पतीचं नाव लिहून त्याचं आडनाव लावायचं का? तर याबद्दलही या जी आर मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यांनी असं म्हटले की आधी लग्न झालेल्या महिला ज्या पद्धतीने नाव लिहायच्या की स्व आधी स्वतःचं नाव, त्यानंतर पतीचं नाव आणि त्यानंतर आडनाव, हीच पद्धत कायम ठेवण्यात आलेली आहे, त्यामध्ये कुठलाही बदल नाही. पण यात महत्त्वाचा मुद्दा एक असा आहे की प्रॉपर्टीच्या ज्या कागदपत्र असतात त्या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांमध्ये जर तुम्हाला तुमचं लग्नाआधीचं नाव कायम ठेवायचं असेल तर ती सुद्धा मुभा देण्यात आलेली आहे. अर्थात महिलेने कोणतं नाव लावायचं, म्हणजे लग्नाआधीचं नाव कायम ठेवायचं, लग्नानंतर तिच्या पतीचं नाव लावायचं की नाही, हा सगळा तिचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि दोन हजार चौदाला झालेल्या महिला धोरणामध्ये दोन हजार चौदाला जे महिला धोरण आलं होतं त्यामध्ये सुद्धा आईच महिलेनी पतीचं किंवा नवऱ्याचं नाव लावण्याचं ऑप्शन तिला दिलेलं होतं. त्यामुळे कोणाचं नाव वापरायचं हा तिचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जे काही अनाथ मुलं असतात किंवा काही अपवादात्मक प्रकरण असतात, म्हणजे जे आईचं नाव लावू शकत नाही किंवा आई वडिलांचं दोघांचंही नाव लावू शकत नाही किंवा वडिलांचं नाव लावू शकत नाही, तर अशा व्यक्तींना सुद्धा या प्रकरणा या निर्णयामधून.